बुधवारी अठरा डिसेंबर रोजी अल्पसंख्याक दिनानिमित्त जिल्हाधिकारी कार्यालयातर्फे जिल्हा नियोजन समिती कार्यालय सोलापूर येथे सकाळी अकरा वाजता अल्पसंख्याक संस्था, सामाजिक कार्यकर्ते आणि नागरिकांची बैठक जिल्हाधिकारी यांच्या उपस्थितीत बोलावण्यात आली. या बैठकीला अल्पसंख्याक समाजाचे सामाजिक, शैक्षणिक, आर्थिक आणि सांस्कृतिक प्रश्नांवर चर्चा होणार असून याबरोबर संविधानाने दिलेल्या हक्क आणि अधिकारांबाबत जागरूकता निर्माण करण्याकरिता कृती कार्यक्रम राबवण्यात येणार आहे, अशी माहिती महाराष्ट्र राज्य अल्पसंख्याक आयोगाचे सदस्य वसीम बुरहान यांनी पत्रकार परिषदेत दिली.
नमस्कार. महाराष्ट्र राज्य अल्पसंख्याक आयोगाच्या वतीनं सोळा डिसेंबर रोजी परिपत्रक काढून राज्यातील सर्व जिल्हाधिकारी व सर्व शिक्षणाधिकारी माध्यमिक जिल्हा परिषद यांना अठरा डिसेंबर रोजी राष्ट्रीय अल्पसंख्याक हक्क दिवस साजरा करण्याबाबत सूचित केलेले आहे. त्याच अनुषंगाने सोलापूर शहर इथे दिनांक अठरा डिसेंबर रोजी अल्पसंख्याक हक्क दिनानिमित्त जिल्हाधिकारी कार्यालय कार्यालयातर्फे जिल्हा नियोजन समिती कार्यालय सोलापूर इथे सकाळी ठीक अकरा वाजता अल्पसंख्याक संस्था, सामाजिक कार्यकर्ते व नागरिकांची बैठक जिल्हाधिकारी यांच्या अध्यक्षतेखाली बोलवण्यात आलेली आहे. या बैठकीत अल्पसंख्याक समाजाचे सामाजिक, शैक्षणिक, आर्थिक, सांस्कृतिक या प्रश्नांवर चर्चा होणार आहे. त्याचबरोबर संविधानाने दिलेल्या हक्कांच्या व अधिकाराबाबत जागरूकता निर्माण करण्याबाबत कृती कार्यक्रम राबवण्यात येणार आहे. सोलापूर सोलापुरातील सर्व सामाजिक, शैक्षणिक, धार्मिक आणि सांस्कृतिक क्षेत्रातील संस्था, सामाजिक कार्यकर्त्यांनी सदर बैठकीस उपस्थित राहून लिखित स्वरूपात महाराष्ट्र राज्य अल्पसंख्याक आयोगाकडे आपली समस्या व तक्रार सादर करावे. या सर्व प्रश्नांवर अल्पसंख्याक आयोगातर्फे सरकारकडे पाठपुरावा करून ते सोडवण्यात येईल, असं आवाहन मी महाराष्ट्र राज्य अल्पसंख्याक आयोगाचे सदस्य वसीम बुरहान करत आहे.
या पत्रकार परिषदेस वसीम बुरहान यांच्यासह आमिर शेख, शिवाजी चौधरी, संजू मोरे, इरफान शेख, अब्दुल सत्तार, मुहिद मुल्ला आदींची उपस्थिती होती.
हे आहे मेट्रोकास्ट केबल नेटवर्क आणि आपण पाहत आहात the news plus. News plus बरच काही.